नमस्कार मित्रांनो, Niifstaar Trade Centerमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज एक मे आहे आणि आज आपल्याला मार्केटला सुट्टी होती आणि परवा आपण जी लेवल दिली होती ती लेवल कुठून होती ते आपण पाहूया. या ठिकाणी आपण लेवल दिली होती बावीस हजार सहाशे सत्तावन्नच्या आसपास मी लेवल दिली होती आणि मार्केट इथंच खाली येऊन मार्केटनं अतिशय चांगली रॅली दिलेली आहे. रॅली दिल असं सांगितलं होतं याच लेवलपासून आणि बरोबर ॲक्युरेट लेवल दिलेली आहे. आपण अतिशय चांगला ट्रेड घेतला होता सर्वांनी आणि झिरो हिरो आपला अतिशय हिरो होत आहे दररोज. खूप चांगली लेवल आपल्याला मिळत आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने आपण ट्रेडिंग सगळे विद्यार्थी आपले करतायत. आणि आज एक मे आहे, उद्या दोन तारीखसाठी काय लेवल असू शकेल, कशा पद्धतीने आपण ट्रेडिंग करायचा प्लॅन ते आपण आता पाहूया. तर मार्केट बंद झालंय, बावीस हजार पाचशे सत्याऐंशी रुपयाला मार्केट क्लोज झालंय आणि उद्यासाठी आपण जी लेवल घेणार आहे ती बावीस हजार सहाशे पंच्याहत्तर ही लेवल घ्यायची आहे. मी इथं मार्क करतोय बावीस हजार सहाशे पंच्याहत्तर, सॉरी बावीस हजार सहाशे पंच्याहत्तर ही लेवल घ्यायची आहे. इथं ही लेवल मार्क करायची आहे आणि इथून मार्केट रॅली करू शकतं किंवा इथून मार्केट डाऊन सुद्धा होऊ शकतं, इथून डाऊन सुद्धा होऊ शकतं. दोन्ही बावीस हजार सहाशे पंच्याहत्तर, ठीक आहे. ही लेवल अतिशय महत्वाची आहे उद्यासाठी. आणि त्यानंतर दुसरी जी लेवल आहे ही बावीस हजार सहाशे पंच्याहत्तर इथं मी लिहितोय बावीस हजार सहाशे पंच्याहत्तर. त्यानंतर दुसरी महत्वाची लेवल आहे ती बावीस हजार सहाशे, बावीस हजार सहाशे ही लेवल महत्वाची आहे आणि ह्या लेवलपासून सुद्धा मार्केट वरती जाऊ शकतं किंवा इथून डाऊन सुद्धा होऊ शकतं. म्हणजे बावीस हजार सहाशे ही एक लेवल आहे. दोन लेवल आपल्यासाठी मी दिलेले आहेत. बावीस हजार सहाशे इथं लिहूया. या दोन लेवल आपल्यासाठी खूप महत्वाच्या आहेत आणि या लेवल कशा काढल्या जातात हे आपल्या क्लासमध्ये आपण इतकं नॉलेज येतं की आपण या कशा लेवल काढतो, आपण स्वतः स्वतः त्या लेवल काढू शकतो आणि स्वतः लेवल काढून आपले यूट्यूबचे जे व्हिडिओ प्रसारित होतात त्यानुसार ते व्हेरिफिकेशन तुम्हाला करता येतं, क्रॉस चेकिंग करता येतं. तर अशा पद्धतीनं आपला वन डेचा जो कोर्स कोर्स आहे, वन डेची जी बॅच आहे ती पाच मे रविवारी असते. पहिल्या प्रत्येक महिन्याच्या पहिल्या रविवारी आपली वन डेची बॅच असते. त्यासाठी ॲडमिशन चालू आहेत. जर कोणाला ॲडमिशन घ्यायचे असतील तर या बॅचसाठी तुम्ही इन्क्वायरी करू शकता. आणि अशाच प्रकारे दररोज आपले व्हिडिओ आपल्या लेवल अगदी करेक्ट ठरत आहेत. अनेक विद्यार्थी प्रॉफिट कमवत आहेत. तुम्ही सुद्धा या लेवल यूज करा, वापरा, प्रॉफिट कमवा आणि कमेंट करायला विसरू नका. कारण कमेंट करून आपण प्रॉफिट किती कमवत आहे हे बरेच विद्यार्थ्यांनी लिहायला चालू केले. तुम्ही सुद्धा करा. आणि नवीन नवीन असेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी सबस्क्राईब केलं की तुम्हाला नोटिफिकेशन मिळतं वेळेत आणि आपल्याला तो व्हिडिओ लगेच पाहता येतो. तर उद्यासाठी ह्या महत्त्वाच्या लेवल आहेत, कारण उद्याला निफ्टीची एक्सपायरी आहे. झिरो हिरो सुद्धा आपला निफ्टीमधून उद्या असणार आहे. आपण तुम्हाला सांगितलं होतं की लाईव्हमध्ये आपण सर्वांसाठी फ्री करणार यूट्यूबवरून, पण काही टेक्निकल प्रॉब्लेममुळे आपण तो करू शकलो नाही. एक दोन तीन दिवसामध्ये तो टेक्निकल प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करू आणि ती त्याच्यानंतर सर्वांसाठी आपण लवकरच लाईव्ह सेशन माझा जो आहे तो फ्रीचा तुम्ही लाभ घेऊ शकता. आणि दररोज आपण या पद्धतीने स्टडी करा आणि दररोज आपले लेवल यूज करा. धन्यवाद.